नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वीच अभिनेता चेतन वडनेरे, अभिनेत्री रुपाली भोसले आणि अभिनेत्री कृतिका देव यांची प्रमुख भूमिका असलेली lapandav ही नवी कोरी मालिका स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. प्रवाह दुपार अंतर्गत ही मालिका दुपार सत्रात जरी दाखवण्यात येत असली तरी या मालिकेला चांगला प्रतिसाद मिळतोय. अशातच आता या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एन्ट्री होत आहे, तर ती अभिनेत्री आहे समृद्धी डांगरे. समृद्धी डांगरेने या अगोदर इंद्रायणी या लोकप्रिय मालिकेत करिश्मा हे पात्र साकारलं होतं. आता समृद्धी या मालिकेत पॉझिटिव्ह की निगेटिव्ह पात्र साकारते हे लवकरच कळेल, परंतु या अभिनेत्रीच्या एंट्रीने या मालिकेत एक मोठा ट्विस्ट येईल हे मात्र निश्चित. तर प्रवाह दुपार अंतर्गत प्रसारित होणाऱ्या lapandav या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.